पुढचं बघूयात आपण ओ. ओ जे काही पाच स्वर आहे त्यातलं ए ई आय झालं, ओ आहे. ओ मध्ये ओचा ओ पण आहे, आ पण आहे, हा लंबा आहे आणि अ आहे आणि मोठं आहे, अ आहे, मोठं ओ आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी काही शब्द आपल्याला दिसतात. बॉ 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 बॉ, म्हणजे हा ओ काय केलंय? बॉ बॉ. हा, नंतर बॉ बॉ, हा बॉ. आता या आता या ओला जर घेतलं, मनावर बॉक्सला कसं म्हणतात? मग आज स्टार्ट होतोय का लंबा होतोय? लंबा होतोय. म्हणजे आपण या ठिकाणी हा आ, या ठिकाणी आ आहे असा त्याचा उच्चार होतोय बॉ. आता हे लॉक. आता हा आ लॉक, लॉक, लॉक म्हणजे घड्याळ, कुलूप वगैरे वगैरे बंद करणे किंवा लॉक म्हणजे बंद वगैरे करून टाकणे, लॉक. पुन्हा इथं होम, हो, हा ओ, हो. त्यानंतर होम, हो, हो. फोन, हो, हो, हा ओ, हो. त्यानंतर कम, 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 अम, हा सम, सम. या सोमी, सोमी म्हणायचं नाही, सम, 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 सा, अ, अ, हा ओ अ. नंतर none, N O N none, none म्हणजे सुद्धा नाही, none, N O N none, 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 none. Okay. हे लव, हा लव, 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 ल, हा डोने म्हणायचंय का डन म्हणायचंय? Done, done, do did done, do did done, do did done. तिसरं रूप आहे डन, ड, डन, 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 ड, हा डन आलं. आता हे move, M O V move, हा हलवणे वगैरे. काय आलं ओच? मू, मू, मू. मोवे नाही घ्यायचे, मोवे करत बसा. मू. या ईला, शेवटच्या ईला काही वेळेला उच्चारणात एवढं महत्व आहे पण थोडंफार आहे, नसतं काहीच महत्व राहत नाही. मू. नंतर P R O V prove, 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 उ प्रू उ प्रू. त्यानंतर अप्रू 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 रू उ उ चा उच्चार आला, रोवे नाही करायचं, प्रू अप्रू. इथं पण उ या लागलाय, उचा उच्चार निघतो. त्यानंतर आता इथं माहिती जी ओ गो, एस ओ सो, ओ आला, एन ओ नो, ओ आला. या ठिकाणी ओ चा उच्चार या ठिकाणी तिथं काम केलं ते, बरोबर आहे. आता इथं शोर शोर, हा S H O R E, शोर आहे का नाही? शोर शोर शो शो शो. इथं store store, S T R store, साठा जमा एकत्र, हा स्टोर. नंतर ट्युटर ट्युटर. आता हे ट्युटर म्हणजे आता शिक्षकाला काय म्हणतात? टीचर आहे. हे पण शिक्षकच आहे. शिक्षकासाठी समानार्थी शब्द लक्षात ठेवा. Tutor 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 ट ट ट ट ट ट्युटर. हा अ चं काम केलं. L E double S O N, इथं लेस लेस स ओ अ अ अ अ चं काम अ चं काम केलंय ओ इथं less less. Okay. U N I O N. आता युनियन, संघटना, मजबूत बांधणी वगैरे. युनियन काय काम केलंय इथं यावनी? युनियन अ अ युनियन अन अन म्हणजे अ चं काम केलंय या ठिकाणी, अ चं काम केलं ओने. युनियन युनियन फील करायचा उच्चार निघालाच पाहिजे तोंडातून, अ चं काम केलंय. तसंच आता हे उ आहे, ठीक आहे. आता ह्या उला त्याचा उच्चार काय काय निघतो? अ निघतोय, उ निघतोय, मोठा उ निघतोय, यू निघतोय, दुसरं यू निघतोय, नंतर यू अ असा पण आहे आणि उ अ असा पण आहे. ए उच्चार निघतात. जसं की याला काय म्हणायचंय? बर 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 ब्युटी बर. इथं बर ब बर. इथं रव रव अ, म्हणजे या ठिकाणी कम्प्लिटली अ चा ब, इथं ब अ चाल, इथं र घासणे र. ओके. इथं बुल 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 बैल, बुल म्हणजे बैल, बुल हु बुल फुल परिपूर्ण पूर्ण भरलं. फूल, उल, पूस, ऊस, उ, उ, पू, उश, पुश. उचा उच्चार यायला लागला पुश. त्यानंतर क्यूब, घन, घन, घनाला क्यूब म्हणायचं. घन डोक्यात तीन नाही का ते घन, cube, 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 C U B cube म्हणजे घन, घन, यू, यू, क्यूब. त्यानंतर क्यूट, गोंडस, नाजूक, ए क्यूट बेबी म्हणतो आपण, नाजूक, छोटे छोटे बाळ, क्यू, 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 क्यूटे नाही किंवा कुठे नाही, Q, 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 cute, cute. Okay. Assure, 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 shoe, shoe, assure, assure आपण करतो, ॲश्युअर असं करतो, म्हणजे assure, assure, shoe, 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 shoe. Okay, assure. Jury, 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 jury म्हणजे पंच. न्यायालयामध्ये जे पंच असतात ना, न्यायाधीश वगैरे, त्यांना ज्युरी असं म्हणतात, ज्युडिशियरी वगैरे, तेव्हा ज्युरी, ज्यू, ज्यू. काय राहिला, काय उच्चार होतो यूचा? ज्यू, ज्युरी. त्यानंतर इथं प्युअर, आपण कडे आपल्याकडे प्युअर, प्युअर, प्युअर. नंतर cure, pure, cure, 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 Q, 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 Q. हा क्यू. काय उच्चार होतो तुम्हाला सांगत चालत, मी एकटाच बडबड करतोय. Q, pure, cure, Q, Q, U, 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 pure, U म्हणजे pure, pure, U, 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 a, U, a, pure, cure, cure, Q, U. Okay. Mixture, mixture, गोळणे एकत्र वगैरे, मिक्सचर, मिक्सचर, श, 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 हा श, मिक्सचर, मिक्सचर, श, श म्हणजे अच या लागल्या या ठिकाणी. हा नंतर Closer, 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 closer. ज, ज, अ. या ठिकाणी अ च काम केलं येऊन, क्लोजर, बंद वगैरे करण्याच्या जवळचा क्लोजर. या स्वरूपामध्ये या सगळ्या शब्दाला लिहून घ्या, उच्चार करा. ओके, थांबायचं मग.